धुळ्याच्या साक्री तालुक्यातील भोनगाव जिल्हा परिषद शाळेत विद्यार्थ्यांना देण्यात आलेल्या चॉकलेटमध्ये जिवंत आळ्या आढळल्याचा संतापजनक प्रकार समोर आलाय. चॉकलेट दाखवण्यात आलेली एक्सपायरी डेट अद्याप संपलेली नसताना चॉकलेटमध्ये आळ्या आढळल्या आहेत. त्यामुळे हा दर्जाहीन आणि आळ्या असलेल्या चॉकलेट देऊन विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ सुरू आहे का, असा सवाल उपस्थित केला जातोय. हे प्रोटीन बार जे विद्यार्थ्यांना दिले जातात जिल्हा परिषद शाळेतल्या, त्याच प्रोटीन बारमध्ये चॉकलेटमध्ये अळ्या असल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या जीवाशी कोण खेळतंय असा सवाल उपस्थित झालाय. भूषण अहिरे आमचे प्रतिनिधी अधिक माहिती देतात. भूषण, काय कारवाई करण्यात आली, काय प्रकार आहे?
नक्कीच जर बघितलं तर हा खूप धक्कादायक प्रकार आहे आणि गेल्या काही दिवसांपासून आपण राज्यात विविध ठिकाणी अशा प्रकारचे प्रकार उघडकीस येत असल्याचे दिसून येत आहे. अशाच प्रकारे धुळ्यातील साक्री तालुक्यामध्ये असलेल्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये दिल्या जाणाऱ्या या चॉकलेट्समध्ये या जिवंत अळ्या मोठ्या प्रमाणात आढळून आलेल्या आहेत आणि पालकांना ही गोष्ट लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ शाळा शाळा प्रशासनाकडे या संदर्भातील तक्रार केलेली आहे आणि तात्काळ ही चॉकलेट्स देण्यापासून थांबवण्यात यावी अशी विनंती केलेली आहे. या चॉकलेट्सवरील विशेष म्हणजे एक्सपायरी डेट संपलेली नाहीये, परंतु तरी देखील एक्सपायरी डेट म्हणजे संपलेली नसताना देखील अशा प्रकारच्या अळ्या त्या चॉकलेट्समध्ये आढळून आल्या आहेत. त्यामुळे पालकांमध्ये संतापाची लाट आहे. विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ केला जात आहे का शाळा प्रशासनातर्फे, असा प्रश्न देखील यावेळी पालकांनी उपस्थित केला आहे.
नक्कीच धन्यवाद भूषण, आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.